उपराष्ट्रपती जगदीप धनखड त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थान वर्षा येथील श्री गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी उपराष्ट्रपती जगदीप धनखड व त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनखड दाम्पत्याचे स्वागत केले, तसेच श्री गणेशाची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व त्यांची पत्नी वृषाली शिंदे उपस्थित होते.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.